खूप काळापूर्वीची गोष्ट आहे. शिलाद नावाचे एक थोर तपस्वी ऋषी होते. त्यांचे जीवन तप आणि योगाने भरलेले होते. त्यांनी संसाराचे बंधन नाकारले, परंतु त्यामुळे त्यांच्या वंशाचा अंत होईल ही चिंता त्यांच्या पितरांना सतावत होती. एका अमावास्येच्या रात्री शिलाद मुनींच्या ध्यानामध्ये त्यांचे पितर प्रकट झाले आणि त्यांनी दुःख व्यक्त केले. आमचा वंश कसा चालेल? पितरांचा हृदयस्पर्शी प्रश्न ऐकून शिलाद मुनी अस्वस्थ झाले. त्यांचे विचार उलथापालथ होऊ लागले. त्यांनी ठरवले की वंशरक्षणासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे. परंतु गृहस्थाश्रम स्वीकारायचा नाही हेही त्यांनी ठाम ठरवले. शिलाद मुनींनी संतानासाठी तप सुरू केले. त्यांनी इंद्रदेवाला प्रसन्न केले आणि वर मागितला की त्यांना असा पुत्र मिळावा जो जन्म आणि मृत्यूच्या बंधनांपासून मुक्त असेल. परंतु इंद्रदेव म्हणाले, शिलाद, मी तुला असा वर देऊ शकत नाही. परंतु महादेवांना प्रसन्न करशील तर तुझी इच्छा पूर्ण होईल. शिलाद मुनींनी भगवान शंकराच्या कृपेसाठी कठोर तप सुरू केले. दिवस रात्र ऊनपावसाचा विचार न करता त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी सर्वस्व अर्पण केले. शेवटी कैलास पर्वत थरथरला, आकाशात डमरूचा नाद झाला आणि स्वयं भगवान शिव प्रकट झाले. शिलाद, तुझ्या तपाने मला संतुष्ट केले. तुला मी असा पुत्र देतो जो अजर, अमर आणि अदुखी असेल, असे म्हणून महादेवांनी नंदीच्या रूपात शिलाद मुनींच्या जीवनात प्रवेश केला. नंदी हा फक्त शिलाद मुनींचा पुत्रच नव्हता, तो महादेवांचा अंश होता. जन्मत त्याच्यात अद्वितीय तेज होते. त्याने लहानपणापासूनच भगवान शिवांच्या चरणी आपले जीवन समर्पित केले. त्याची भक्ती अशी होती की तो सतत महादेवांचा ध्यास घेत असे. एके दिवशी भगवान शिवांनी पार्वतीसह संपूर्ण देवगणांच्या उपस्थितीत नंदीचा गणाधिपती म्हणून अभिषेक केला. तो दिवस नंदीच्या जीवनातील सर्वोच्च क्षण ठरला. महादेवांनी त्याला वरदान दिले की जिथे नंदी असेल तिथे मी स्वतः असेल. नंतर नंदीचा विवाह मरुतांच्या कन्या सुयशाशी झाला. नंदीने आयुष्यभर महादेवाची भक्ती आणि सेवेसाठी स्वतःला वाहून घेतले. त्यांच्या भक्तीतून शिकण्यासारखे खूप काही होते. त्याचे नेत्र नेहमीच महादेवाच्या दर्शनाने ओले होत. ते सांगत की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण भगवानाला अर्पण केला तर तोच खरा धर्म. नंदीचे सिंग म्हणजे जीवनातील ज्ञान आणि विवेकाचे प्रतीक आहे.
त्यांच्या गळ्यातील सुनहरी घंटा आपल्याला सांगते की जशी घंटेची धून मधुर असते, तशीच आपल्या मनाची अवस्था भगवंताच्या ध्यासाने मधुर बनवली पाहिजे. नंदी आपल्याला शिकवतात की देवाच्या ध्यानाने आपले जीवन कसे सुलभ आणि आनंदी होऊ शकते. शिवमंदिरांमध्ये नंदी नेहमी भगवान शिवाच्या प्रतिमेसमोर विराजमान असतो. हे त्याचे स्थान आपल्याला सांगते की भक्ताने आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण देवासाठी समर्पित केला पाहिजे. नंदीने जसा प्रत्येक क्षण शिवाला अर्पण केला, तसे आपणही आपल्या मनातील अहंकार, क्रोध आणि दुर्गुणांचा त्याग करून आपल्या ईश्वराला समर्पित व्हायला हवे. ही कथा केवळ नंदीची नव्हे, तर भक्तीच्या एका अद्वितीय प्रवासाची आहे. नंदी आपल्याला जीवनात पवित्रता, विवेक, बुद्धी आणि ज्ञानाचा मार्ग दाखवतो.